नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीची महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती अवकाल बा बाराशे बारा क्विंटल किमान दर आहे सहा हजार कमाल दर आहे सहा हजार चारशे सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर अवकल्ली आहे त्र्याऐंशी क्विंटल किमान आहे सहा हजार कमाल दर आहे सहा हजार दोनशे चाळीस रोसाधारणरा सहा हजार एकशे ऐंशी रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगणघाट जिल्हा वर्धा अवकल्ली एक हजार छप्पन क्विंटल किमानरा आहे पाच हजार नऊशे कमाल दर आहे सहा हजार पाचशे पंधरा सर्वसाधारण आहे सहा हजार शंभर रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बाबुळगाव अवकल्ली एकशे नव्वद क्विंटल किमानरा आहे पाच हजार नऊशे एक कमाल दर आहे सहा हजार दोनशे पस्तीस र साधारण आहे सहा हजार